नमस्कार, U S K Agro Sciences या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी Santosh Salunke, U S K development officer, Sangli विभाग बघतोय मी. तर आज आपण एक थोडीशी द्राक्षावरती थोड्या आत्ता जी काय सद्य परिस्थिती आहे याच्यावर थोडीशी चर्चा करूया. द्राक्ष म्हटलं की आपल्याला माहिती आहे, गर्भधारणा आपण जे म्हणतो ते पस्तीस ते पासष्ट, कोण म्हणतं चाळीस ते सत्तर. ॲक्च्युअली जे गर्भधारणा पिरियड आहे, आता हा पिरियड आपण क्रॉस करून पुढं जात आहेत. तर आपण जर साठ ते नव्वद या दिवसामध्ये आपली गर्भधारणा होऊन गर्भाची वाढ होण्याचा कालावधी साठ ते नव्वद दिवस आहे. तर या दिवसामध्ये जर आपल्या द्राक्ष बागाची पाने जर रोग आणि कीड विरहित असतील तर आपल्या त्या घडांचा विकास चांगल्या पद्धतीनं होतोय. पण आता या जे काय मे पासून जे काय पावसानं बऱ्यापैकी थैमान घातलेलं आहे, तर त्या पावसामध्ये आपल्याला दिसतंय की सर्वच भागामध्ये कमी अधिक प्रमाणात रोगांचा अटॅक आहे. त्यामध्ये जीवाणूजन्य करपा आहे, बुरशीजन्य करपा आहे, डावणी आहे, भुरीसुद्धा आहे. पण जास्तीत जास्त दोन रोगांचा अटॅक आहे, तो म्हणजे जीवाणूजन्य करपा आणि डावणी. जे प्लॉट मार्चमध्ये छाटणी झालेली आहे अशा प्लॉटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला कुठल्याही रोगाचा प्रॉब्लेम दिसत नाही. पण जे प्लॉट किमान दहा एप्रिलच्या पुढं छाटणी झालेली आहे अशा प्लॉटमध्ये आपल्याला करपा, डावणी, भुरी या सर्वच रोगांचं थैमान दिसत आहे. बऱ्याच अंशी मी ज्या वेळेला व्हिजिट करत असतो तिथं मला दिसून आलं की बऱ्याच ठिकाणी त्या प्लॉटमध्ये डावणी आणि करपाचा भरपूर मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. तर सर्व शेतकरी मित्रांना माझी एवढी विनंती आहे की आपला प्लॉट हा डावणी करपा विरहित असला पाहिजे. जरी समजा आपल्या प्लॉटवरती डावणीचा अटॅक असेल तर आपल्या प्लॉटमध्ये नायट्रोजनची लेवल करून फॉस्फरस आणि पोटॅशची लेवल कशी वाढेल याच्याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी समजा जर डावणी स्पॉट असतील आपल्या पानावरती तर अशा वेळेला पोटॅशियम मॉलिब्द शंभर लिटरला वीस ते पंचवीस ग्रॅम आणि झिरो झिरो पन्नास शंभर लिटरसाठी दोनशे ते अडीचशे ग्रॅम आणि त्यामध्ये आपण एम पंचेचाळीस एक शंभर लिटरला दोनशे ते अडीचशे ग्रॅम अशा पद्धतीने घेऊन जर एक स्प्रे दिला तर आपल्याला त्यातले नायट्रोजनची लेवल कमी करून किंवा नायट्रोजन पचवणं करून की आपल्याला फॉस्फरस वाढण्यासाठी आपण सिलिकॉन पोटॅश सिलिकॉन पोटॅश शंभर लिटरसाठी दोनशे ग्रॅम, सुपरस्टार नाईन शंभर लिटरसाठी दोनशे मिली आणि त्यामध्ये बोरान जर आपण शंभरला पन्नास ग्रॅम अशा पद्धतीने आपण स्प्रे घेतला तर आपल्याला फॉस्फरस, पोटॅश आणि आपल्या गर्भधारणेसाठी मदत करणारे जे काय कॉम्प्लेक्स आहेत किंवा एन्झाम्स आहेत ते संपूर्णपणे आपल्या मिळून आपल्या द्रा-, काडीची पुन्हा गर्भधारणेसाठी मला आपणाला चांगलं वातावरण तयार करता येईल. तसेच तो स्प्रे झाल्यानंतर आणि एखादा स्प्रे तर आपणाला सायटोकिन लेवल वाढण्यासाठी शंभर लिटर पाण्यासाठी आपणाला सी पी पी म्हणजे एक्सपो शंभर लिटरसाठी पंचवीस मिली, त्यामध्ये तुम्ही पोटॅशियम शोनाईट शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम अशा पद्धतीने घेऊन आपण तो एक स्प्रे दिला तरी सुद्धा त्यातून आपणाला सायटोकानिन आणि पोटॅश व मॅग्नेशियमची लेवल वाढवून आपणाला आपली जो काही घाडाचा साईज बनणार आहे किंवा जो काही घाडा आकार धरायला लागला आहे त्याला आपणाला प्रमोट कराय मदत करण्यासाठी आपणाला तो चांगल्या पद्धतीचा एक भाग होईल. दुसरी गोष्ट, अजून एक गोष्ट आहे की ज्याच्या काडी कच्ची आहे आणि कच्च्या काडीला आपण डायरेक्ट लगेच मोरचूच्या फवारणी घेऊ शकत नाही, कारण मोरचूत हे सगळ्यात स्टँडर्डच आहे, त्याचा उत्तम परिणाम आहे. पण आपणाला जर आपल्या काड्या कच्ची असेल, पानं कोवळी असतील तर अशा वेळेला आपण लिक्विड बोर्डो अर्थातच यू एस के अग्रोचं रामबाण हे जे आहे हे हे प्रति शंभर लिटरसाठी तुम्ही दोनशे एम एल आणि सल्फर डब्ल्यू डी जी म्हणजे सल्फर हे शंभर लिटरसाठी शंभर ग्रॅम अशा पद्धतीने जर तुम्ही स्प्रे घेतला तर आपल्याला रामबाण आणि सल्फर यामुळं तीन गोष्टीचा फायदा होणार आहे की तिथं तुम्हाला करपाही कंट्रोल मिळणार आहे, तिथं आपल्याला डाउनी कंट्रोल मिळणार आहे आणि सल्फरमुळं आपल्याला भुरीसुद्धा कंट्रोल चांगल्या पद्धतीने झालेलं मिळेल. जर आपण रामबाणचं एक आठ दिवसाच्या अंतरानं दोन स्प्रे अशा पद्धतीने करून घेतलं तर आपली काडी बऱ्यापैकी पुन्हा खालनं पांढरी पडा सुरुवात झाल्यानंतर मग तुम्ही मोरचूचे स्प्रे चालू केलं तरी चालू शकतं. त्यासाठी मोरचूद घेण्यासाठी तुम्हाला शंभर लिटर पाण्यासाठी एक अडीचशे ग्रॅम मोरचूद म्हणजे कॉपर सल्फेट, त्यामध्ये इन्स्टंट चुना एक शंभर ग्रॅम शंभर लिटर पाण्यासाठी असं जर घेऊन तुम्ही आलटा पलटा उलटा पलटा आरत परत तुमची कुठलं काय तुम्हाला समजते तशा पद्धतीने जर तुम्ही स्प्रे मारला, ज्या ओळीतनं जाताय त्याच ओळीतनं रिटर्न आपला ट्रॅक्टर आला म्हणजे थोडक्यात काय शंभर टक्के आपण कव्हरेज दिलं तर आपणाला चांगल्या पद्धतीनं बाग आपली रोगमुक्त करता येते. अशा पद्धतीनं तुम्ही जर स्प्रेचं नियोजन करत गेला तर आपली बाग यावर्षीसुद्धा एवढ्या प्रचंड पावसाच्या वातावरणासुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं त्याला बाहेर काढून आपल्याला द्राक्षाला चांगले दिवस आणता येतील. तसेच पोटॅशवर बोलायचं जर झालं तर आपल्याला मी बऱ्याच आपल्या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे किंवा वेळोवेळी जी माझ्या फार्मर मीटिंग होतात त्या मीटिंगमधून मी सांगितलेलं आहे की आपल्याला जर आपण खाली झिरो पॉईंट चौतीस देतोय, झिरो साठ वीस देतोय किंवा फॉस्फरस पोटॅश याची ग्रेड कोणतीही देत असेल, अगदी बेचाळीस सत्तेचाळीस देत असेल, कोणतीही देत असेल, तर ते पूर्णपणे अपटेक होण्यासाठी त्यासाठी आपल्याला एस आर पी नाईन ज्यामध्ये मोनोसॅलिसिक ॲसिड आणि पॉलिसॅलिसिक ॲसिड याचं प्रमाण पन्नास टक्के आहे, त्याची मदत घेऊन आपण फॉस्फरस आणि पोटॅश चांगल्या पद्धतीने वेलीला उपलब्ध करून आपलं साध्य जे स्फुरद आणि पोटॅश आपल्याला ज्या वेलीमध्ये गर्भधारणा करण्यासाठी महत्त्वाचे आहेत ते आपण साध्य करून आपली वेल सशक्त आणि रोगमुक्त ठेवू शकतो. त्यामुळं आपण जर तुम्ही कुठलेही मार्केटमधलं खत घेऊ शकता, झिरो बावन्न चौतीस एखादा घेऊ शकतो, एखादा म्हणेल मी झिरो साठ वीस घेईन, एखादा म्हणेल मी झिरो बेचाळीस सत्तेचाळीस घेईन, तुम्हाला जे आवडते ते घ्या. फक्त तीन वेळा एकरी तीन किलो त्याच्यासोबत जर तुम्ही एस आर पी नाईन असं जर तीन किलो म्हणजे एकरी नऊ किलो जर डोस तुम्ही एस आर पी नाईनचा गेला तर आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅश या दोन्ही गोष्टीची चांगल्या पद्धतीने अवेलेबल होऊन काडी सशक्त आणि चांगल्या पद्धतीने पक्वता आल्याशिवाय राहणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला आपल्याला पोटॅश देण्याची वेळ येत्या तर आपण आपलं कोणतेही पोटॅश तुम्ही देत असेल, म्हणजे उदाहरणार्थ झिरो झिरो पन्नास देत असेल किंवा झिरो नऊ सेहेचाळीस देत असेल किंवा कोणत्या प्रकारचे पोटॅश देत असेल तर त्या पोटॅश बरोबर P D M potash U S K Agro Sciences या कंपनीचं जे ऑर्गॅनिक पोटॅश आहे ते पोटॅश हे हे अवेलेबल फॉर्ममध्ये आहे, यामध्ये चांगल्या प्रकारचे पोटॅश त्यामध्ये उपलब्ध होते. त्यामुळे तुम्ही जर कोणत्याही खतासोबत जर एकरी दोनच किलो त्याचा डोस आपण दिला पी डी एम पोटॅशचा तर हे हे जे पोटॅश आहे पी डी एम पोटॅश हे मोलॅसिस बनल्यापासून मोलॅसिस पासून बनवलं असल्यामुळं हे अवेलेबलचं त्याची म्हणजे अपटेक होण्याची क्षमता जास्त आहे. त्यामुळं तुम्ही जर एकरी दोन किलो ते त्याबरोबर पोटॅश दिलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं काडीची पक्वता ही मिळून जाईल. तिसरा गोष्ट आता पुढचा एक गोष्ट राहिला की आपल्याला मिलीबग, आता इथून पुढे जो आपल्याला त्रास देतोय तो कीड ही मिलीबग आहे. तर मिलीबगसाठी एक आमोशा दरम्यान म्हणजे एक जूनची आमोशा आता गेलेलीच आहे, आता जुलैची ऑगस्ट येईल किंवा तुम्हाला कधी ज्यावेळेला पाऊस भरपूर होईल, तुमचे वलांडे पूर्णपणे भिजलेले असतील, अशा संधीचा फायदा घेऊन तुम्ही शंभर लिटर पाण्यासाठी दीडशे मिली हे रिमार्क, दीडशे मिली रिमार्क आणि त्याच्याबरोबर पहिला स्प्रे ॲप्लॉड जर शंभर लिटरसाठी शंभर मिली आणि रिमार्क दीडशे मिली अशा पद्धतीने जर वॉश करून घेतलं तर आपल्याला प्राथमिक स्टेजला ज्या किडी आहेत मिलीबग किंवा खोडकीड याचा पूर्णपणे बंदोबस्त आपल्याला करण्याचा आपण सक्सेस होऊ. तशाच पद्धतीनं पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा एखादा स्प्रे रिमार्क शंभर लिटर पाण्यासाठी दीडशे मिली आणि त्याच्याबरोबर आपण जर क्लोरो वीस टक्के असेल तर दोनशे मिली, पन्नास टक्के असेल तर शंभर मिली अशा पद्धतीनं आपण जर घेऊन खोडावरती जर आपण फवारणी चांगल्या पद्धतीनं वॉश करून घेतलं तर आपल्याला मिलीबग खोडकीड याचा बऱ्याच प्रमाणात अटकाव आपल्याला इथंच करता येईल या या दोन महिन्याच्या पिरियडमध्येच. तर तुम्ही अशा प्रकारे जर आता तुम्हाला रोगाचंही तुम्हाला मी सांगितलं कशा पद्धतीनं करायचं, काडी पक्वता कशा पद्धतीनं नाही त्याचे पण गोष्ट सांगितले, किडींचं कसं करायचं ते पण सांगितलं. जर तुमच्या बोधामध्ये वापसा कंडिशन असेल आणि जर आपल्या प्लॉटमध्ये जर प्लॉटमध्ये तण नसेल तरच तुम्ही खाली जे काय आपण मिलेबल स्लेअर प्रो वाडमारवर काय देतो त्याचा वापर करू शकता. जर तण जर जास्त असेल तर ते गोष्ट सोडू नका, त्याचा काय तुम्हाला फायदा जास्त मिळत नाही. तर आपली बाग कंडिशन बोधामध्ये चांगली वापसा कंडिशन असेल तरच तुम्ही सोडून घेऊ शकता. जर यदा कदाचित आपल्या बागात मित्रांनो जर अजून जर पुढं जाऊन पाऊस जर चालू झाला तर आपल्याला पोटॅशचं अडचण भासते, तर अशा वेळेला काय करा तुम्ही, अशा वेळेला जो मी तुम्हाला पी डी एम पोटॅश सांगितला हा ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये असल्यामुळं त्याच्याबरोबर तुम्ही P S B P S B आणि के एम बी याची साथ घ्यायची. म्हणजे पी डी एम पोटॅश एकरी दोन किलो, पी एस बी एकरी एक लिटर आणि के एम बी एकरी एक लिटर अशी जर तुम्ही संपूर्ण हे मिश्रण करून जर तुम्ही आपल्या बागेला अगदी पावसाच्या किंवा भरपूर तुमची दलदल असल्या ठिकाणसुद्धा जर सोडून दिलं, ते ऑर्गॅनिक असल्यामुळं हे तुम्हाला कुठल्या पद्धतीला बॅक्टेरियाला अडचण करत नाही. ते बॅक्टेरियाशी सुसंगत असल्यामुळं ते आपल्या जमिनीमध्ये जाऊन या सगळ्यांचा जे बॅक्टेरियाचा काउंट आहे ते वाढवून आपल्याला बॅक्टेरिया पूर्णपणे पोटॅश उपलब्ध करून देण्याचं काम करतील. आणि काय माहिती जशी अशीच तुम्ही नवीन नवीन प्रकारचे असे व्हिडिओ बघण्यासाठी आपले जे U S K Agro Sciences या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि या ज्या लोकांना गरज आहे अशा सर्वांना शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.